हाय सर्वांना नमस्कार आणि गुड आफ्टरनून.
हाय, आज आज भी
मला पहिले बोलू दे, मग तू बोल. First and mummy, second daughter, है ना?
ते me
पहिले कोण?
तू.
तू म्हणजे हा, पहिले मम्मी.
मम्मी.
हाय नमस्कार, गुड आफ्टरनून. तर आता आज आहे रविवार आणि रविवारचे वाजले साडेबारा. माझी आंघोळ झाली, आज स्वयंपाक केला नाही, आज बनवले.
आता आता उस दिन उस दिन आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, आज बी आम्ही मॉलमध्ये जाऊन राहिलो.
हा, तर बाबू बघा खेळून राहिला मस्त. आणि कपड्याचा ढंगानं म्हटलं होतं ना, तो अजून आहेत कपडे वाढतच नाही. आता ऊनच नाही ना, धूप ऊनच नाही येऊन राहिली, म्हणजे पूर्ण ढगाळ ढगाळ वातावरण येऊन राहिलं, तर कपडे वाढून नाही राहिले. तर काल वाढू टाकले होते, आता इथं आणून ठेवले. आता मी आंघोळ वगैरे केली, आता बाबूची आंघोळ करणार आहे. बाबू आज आंघोळ करशील ना मग? हा, आज बाबू आंघोळ करन है ना. तर आज बाबू अरे बापरे फुल जोश मध्ये आहे आज बाबू.
कसं बोलते
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
कसं बोलते?
लेखाले मम्मीला पाहून मम्मीने नवीन कपडे घातले आज, है ना, म्हणून तुला आज मजा वाटून राहिली. हा, मम्मीने नवीन कपडे घातले म्हणून मजा वाटून राहिली. तर आता
आता आता मी बी नवे कपडे पेहणार आंघोळ करून.
हम्म तर आज स्वयंपाक केला नाही, नाश्ता बनवला आणि म्हणून मग पटापट कामं झाले. आज सगळी घराची थोडी थोडी सफाई होती, घराची थोडीशी सफाई होती ते केली आणि आता आंघोळ झाली. आता काय बनवायचं आहे दुपारच्या जेवणामध्ये? इडली, इडली आणि सांबार दुपारच्या जेवणामध्ये बनवला. आणि बाबूची आता आंघोळ करून देतो. बाबूसाठी बाथटब आणला होता ना, त्याच्यात बाबूची आंघोळ करून देतो आणि बाबू त्याच्यामध्ये आंघोळ करून मस्त Enjoy करतो. तसा तर खाली करत होती मी त्याची आंघोळ, अशी खाली झोपून देत होती, आंघोळ करत होती, तर तो असा भेत होता, तर मी त्याच्यासाठी टब बोलवला, तर टबमध्ये मस्त Enjoy करू करू तो आंघोळ करते. तर चला मग याची आंघोळ करतो.
और ये होता.
कुंवर साहब नहाने जा रहे हैं, यही है यही है, राजकुमार नहा रहे हैं, राजकुमार नहा रहे हैं.
मम्मी, पाठीवर का नाही बसत? पाठीवर
कोणत्या पाठीवर राजकुमार नहा रहे हैं, हमारे हमारे राजकुमार नहा रहे हैं.
हे बसायचं, हे बसायचं, याच्या ऊपर बस.
दे ठेव, दे ना तो.
आता तुला ऊपर भी नाही राहिला ना, ना खाली
हम्म.
ये हमारा सबसे बड़ा राजा है.
हाँ, राजा नहा रहे हैं आज.
बहुत दिनों से नहीं नहाया है राजा ने.
नहीं, कल ही नहाए थे, कल भी नहाए थे. राजा रोज नहाएंगे अभी, है ना? राजा काला दिखता है ना तेल के वजह से, फिर नहाएंगे तो गोरे पड़ जाएंगे, राजा गोरे हो जाएंगे. है?
राजा राजा बहुत बड़े गोरे हैं.
ओ, बहुत गोरे हैं वो, लेकिन तेल लगाते हैं, मालिश लेते हैं ना, काले हो जाते हैं, है ना बिट्टू?
तो काले हो जाते हैं. अब देखो कितना गोरा पोड़ा हो गया.
हाँ. उई, उई.
ठंडा पानी है कि गरम?
गरम आहे हो, जास्त गरम बी नाही, बरोबर आहे, नॉर्मल.
अच्छा, नॉर्मल नॉर्मल गरम आहे.
हां, हम्म, नॉर्मल गरम.
ते बंद ठेव ना, मग पाणी जमा होईल, मग काढून घेऊ पाणी.
आ, चांगलं लागते, मजा येते ना, आहे ना? मज्जा येते ना, मज्जा. आ बस बाबू, झालं, जास्त. आय ये भंग्या बाबूनं नाव नाव केला हा ना. आता काजल लावून घे हो बिटू, हा काजल लावून घे आता, कपे घालून घे आता, कपे घालून ए बा हाय म्हण सगळ्याले. बस नाही बनवत. तेल पच पच लावून घ्या लागते बाबू. चंपू अ डोक्याला तेल पच पच चंपू, मग काजल लावून घ्या लागते रे बाबू. बस, कपाळाला नाही लावा लागत म्हणते काजल, असं सांगलं मला कोणतरी. मी इथं लावत होते ना टिक्का मधात, तर कोणतरी म्हटलं की मधात टिक्का नाही लावा लागत, पोरीच्या बी नाही लावा लागत ना पोराच्या बी नाही लावा लागत कपाळाले मधात एकदम टिक्का. तर मी म्हटलं का ऊन काय झालं, तर म्हणे की अरे बापरे कोचा लो लिहून आला रे मा बाबूले, अरे बापले. तर म्हटलं हो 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 दिगे दिगे हा
दोस्तों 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 देखो मेरी ड्राइंग कैसी बनी है.
बस बस बाबू बस बाबू.
बीच मध्ये टिक्का का नाही लावत?
तर म्हणे ते पोरगी म्हणे बीच मध्ये टिक्का आपलं भाग्य आपलं भाग्य राहते म्हणे बीच मध्ये, तर टिक्का नाही लावा लागत म्हणे. मग तेव्हापासून मी लावतच नाही टिक्का आता.
इथे लावते मम्मी,
तर ठीक आहे ठीक आहे म्हणलं नाही लावत.
मम्मी इथे लावते.
हा तर इथं लावून दिलं. आता झोपन बाबू. हा, अरे एवढं जोर. हा बस बाबू झालं. ती खोबऱ्याची चटणी करत आहे मी, मी माझ्या तरीकेने करत आहे, तर चांगलीच बनन आहे. लसण घेतले, हिरवी मिरची घेतले आणि हे खोबऱ्याचा किस घेतलं. जाडं जाडच आहे, खोबरं आहे नाही म्हणून हे किस घेतलं. आता याच्यात तेल टाकतो. तेल टाकून हे पहिले खोबरं लवकरच गरम होते म्हणून मी पहिले लसण आणि हेच टाकलं, मिरची. तर हे पहिले गरम होऊ देतो, मग खोबरं गरम करायला टाकू. खोबरं आता हे असं खोबरं मी भाजून घेतो. आता याच्यात कमी आचेवर खोबरं लवकरच भाजल्या जाते. ताट इथंच ठेवून देतो, याच्यातच काढून घेईन पटकन. तरी आच कमीच आहे. एवढं भाजलं, आता एवढं भाजून घेतो चांगलं मस्त खोबऱ्याची चटणी आणि इडली एक नंबर बेत मस्त लागते. असं एवढं बारीक मी वाटून घेतलं आणि एवढं जाडं ठेवलं. असं झालं हे खोबऱ्याची चटणी. आता याच्यामध्ये मी तडका टाकते. ही जिरा आणि हिंगचा तडका मी याच्यात टाकते. आपण याच्यात लसण बी टाकू शकतो, पण लसण मी याच्यातच वाटले भाजून. कच्चे टाकले असते तर कच्चं कच्चं वास आला असतं म्हणून मी भाजून टाकले. तर याच्यात मी टाकतो हिंग तडक्यामध्ये, थोडंसं हिंग, थोडंसं जिरं जिरं जिरा आणि हिंगचा तडका देतो. चांगलं गरम होऊ देतो. केला तडका मस्त. तर आता आहे आम्ही इथं मॉलमध्ये. मॉलमध्ये आलो, पण आज पहा भीड किती आहे. त्या दिवशी आलो ना तर जरा बी भीड नव्हती, आज खूप मोठी भीड आहे. रविवार आहे ना, सगळ्याचा सुट्ट्या राहते, तर रविवारी सगळे येते. तानिया नाही येत म्हणे, पण आली. आणि बाबू झोपून गेला. बाहेर आलं का बाबू झोपून जाते, त्रास नाही त्याचा बाहेर बी. ते पाहून घ्या, डीमार्ट आहे, मोठं मॉल आहे आणि भीड पाहून घ्या तुम्ही, गर्दी गर्दी.
खूप गर्दी आहे, रविवार आहे ना त्याच्यानं खूप गर्दी आहे. आमचं सामान इथे होऊन राहिलं आता बिलिंग सामानाचे. हे पहा सामानाचे थोडंसंच घेतलं, भीड एवढी आहे ना तर घेतलंच नाही काही, थोडंसंच सामान घेतलं आणि आता चाललो तिकडे सब्जी वगैरे भाजी वगैरे घेवाले. नाही येत नाही येत नाही येत करत करत येऊन गेलो सहा वाजता. खिलोने वगैरे घेतो म्हणून पण खिलोने घेतलेच नाही. हे सगळं काही आहे. आज बाबू बी आला. हा राणी घे ना चॉकलेट एखादं कोणी. हा चकलीने तर घेतलं बा चॉकलेट मस्त.
मला एक अजून चॉकलेट पाहिजे, एक अजून चॉकलेट पाहिजे.
हा एकच घ्यावा लागते, दोन दोन नाही. हे सगळे चॉकलेट आहे. रोनीला नाही घ्यावाचं आहे चॉकलेट.